वीस तारखेला मतदान होणार आहे. सोमवारी वीस तारखेला मतदानासाठी बाहेर पडताना कुणीही मोबाईल घेऊन जाऊ नये. वोटिंग बूथमध्ये मोबाईल नेणं सक्तीने बंदी आहे. तिथे जाऊन परत येण्यापेक्षा मोबाईल सोबत नेऊ नये. मोबाईल कुटुंबासह घेऊन जाणार असाल तरी एका व्यक्तीला तो मोबाईल सांभाळत राहावं लागेल. मत देताना स्लीप येईपर्यंत सात सेकंद बटन दाबून ठेवा. बीप आवाज येईपर्यंत बटन दाबून ठेवा. तसंच ई व्ही एम मशीनवर बटन दाबताना V V P A T slip बाहेर येईपर्यंत बटनावरनं बोट काढू नका. V V P A T स्लिपसह आपलं मत निश्चितपणे सु सुनिश्चित करा आणि जास्तीत जास्त लोकांना मतदानासाठी प्रवृत्त करा. अशा प्रकारचे मेसेजेस सध्या व्हायरल होत आहेत. सोशल मीडियामध्ये देखील मतदानाविषयी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कुतूहल असल्याचं दिसत आहे. अनेक उद्योजकांनी त्यांच्या रेग्युलर जाहिरातींमध्ये मतदान करा अशा प्रकारच्या जाहिराती इन्कॉर्पोरेट केल्या आहेत. त्यामुळे मतदानाविषयी मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती होत असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.